भाजपचे सोलापूर शहर उत्तरचे लोकप्रिय विकासरत्न आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त भाजपचे सक्रिय सदस्य तथा मुख्य आयोजक श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवारातर्फे विविध उपक्रमाद्वारे अभिष्टचिंतन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृहनेता संजय कोळी, समाजसेवक बाबूराव जमादार, समाजसेवक श्रीनिवास शावंती, सिद्धाराम धुळे, सातप्पा चिनकेरी, हिरा अट्टे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेवक अनंत जाधव, राजाभाऊ पाटील, समाजसेवक गौतम कसबे, गोपाळ झंवर, गणेश साखरे, संतोष म्हमाणे आदी मान्यवरांसह धनगर समाज सुधारक मंडळाचे पंच व पदाधिकारी तसेच धनगर समाज बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम कणके मंगल कार्यालय, शाहीरवस्ती, भवानी पेठ येथे मोठ्या थाटामाटात पार पडला. भाजपचे सक्रिय सदस्य तथा आपला हक्काचा माणूस व मुख्य आयोजक श्रीकांत कट्टीमनी यांनी आपल्या प्रास्ताविकात कार्यक्रमाचा उद्देश स्पष्ट केला.
मोफत महाआरोग्य शिबिर, मोफत पॅन कार्ड शिबिर, मोफत आधार कार्ड शिबिर आणि वृक्षारोपण हे सर्व कार्यक्रम देशमुख मालकांच्या वाढदिवसानिमित्त भरवले होते. आज खूप गर्दी राहिला, त्याबद्दल श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवाराचा आभार व्यक्त करतो आणि कार्यक्रम पुढील चालू राहील अशी आशा व्यक्त करतो.
या अभिष्टचिंतन सोहळ्यावेळी आनंदी व उत्साहाचे वातावरण पसरले होते. लोकप्रिय व विकासरत्न आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांना निरोगी व दीर्घायुष्य लाभण्यासाठी तसंच कोल्हापूर महालक्ष्मी व आदमापूर बाळूमामा येथे महाआरतीसाठी एकोणसत्तर महिला व एकोणसत्तर पुरुषांना मोफत एकदिवसीय देवदर्शन यात्रा घडविण्यात आली. महाआरोग्य, पॅन कार्ड, आधार कार्ड, मतदार नोंदणी, बांधकाम कामगार नोंदणी, लाडकी बहीण योजनेचे केवायसी करणे, एकोणसत्तर झाडांचे वृक्षारोपण आदी उपक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी मान्यवरांचा सत्कारही पार पडला.
विविध क्षेत्रातील मान्यवरांनी लोकप्रिय आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांना शुभेच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर प्रमुख अतिथींनी आपल्या मनोगतातून आमदार विजयकुमारजी मालक देशमुख यांच्या कार्याचे कौतुक करून त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
माझ्या कार्यक्रमाला आदरणीय आमदार देशमुख येणार होते, पण त्यांचे जवळचे नातेवाईक उभं आठवडे मला तिकडे त्या मालकाने सांगितलं की काम कार्यक्रम घ्या. त्यामुळं आता कोणी घ्यायचं म्हणून लगेच श्रीकांत कट्टीमनी कार्यक्रम आला नाही. त्याच्यानंतर नंतर शिष्य कार्यक्रम त्या कार्यक्रमाला आदरणीय देशमुख शिष्य तुझ्या पाठीशी नव्हे तर धनगर समाजाच्या पाठीशी शहरचे आमदार विजयकुमार देशमुख हे कधी पण उभे असतात. सातवा महाराष्ट्र माहिती राबवायला पाटील संजय खडके असतील, भारतीय जनता पार्टीने थोडा नाही धनगर समाज दिलाय, थोडा नाही थोडा पक्षात कुठल्याही पक्षात दिला नाही. त्यामुळं माझ्या कार्यक्रमात हेतू जरी असेल या समाजाला न्याय देण्यामध्ये समाजाच्या उन्नतीसाठी एक मदतीचा हात देण्याचं काम आपल्या सुधारक संघाने या ठिकाणी केलंय. म्हणून समाजाला खरोखरच या सर्व बाबींची गरज आहे, ते पूर्तता करण्याचं काम आपण केलं, त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवाराच्या वतीने एकोणसत्तर वृक्षारोपणाचा कार्यक्रम, एकोणसत्तर कोल्हापूर बाळूमामा यांचं दर्शन एकोणसत्तर लोकांना त्या पद्धतीनं एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सोलापूर महानगरपालिकेचे माजी सभापती संजय कोळी साहेब, भारतीय जनता पार्टी सोलापूर शहराचे उपाध्यक्ष अरविंद जाधव साहेब.
आज मालकाच्या वाढदिवसानिमित्त जो कार्यक्रम घेण्यात आला आहे, हा खरंच कौतुक करेल तेवढं कमी आहे कार्यक्रम या. आज आपल्या भागातून माता भगिनीचा आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, मतदार ओळखपत्र असेल किंवा आरोग्य शिबिर असेल, ह्या श्रीकांत भैयाच्या वतीनं घेण्यात आलेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपलं काम आपल्या आपण असं लोकांची सेवा करावं, असं आपलं काम वाढत राहावं हीच आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सर्वांनी मिळून मालकाच्या मागं ताकदीने उभारलेले आहोत, उभारले आहे. आपल्याला पुढून भर भरपूर काम करता येईल.
माननीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त सोलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी चांगला उपक्रम या शहर उत्तरमधून आणि सोलापूर शहरामधून होत असताना श्रीकांत कट्टीमनी या मित्र परिवाराच्या वतीने अनोखा उपक्रम आपल्या या भागात प्रभाग क्रमांक चार, जाहीर वस्ती, प्रभाग क्रमांक तीन या ठिकाणी केलेला आहे. त्याबद्दल श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवाराला त्यांना शुभेच्छा देतो.
विकासरत्न आमदार विजयकुमार देशमुख मालक यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवाराच्या वतीने आज आरो आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. तरी त्यांच्या एकोणसत्तराव्या वाढदिवसानिमित्त एकोणसत्तर महिलांकरिता आणि एकोणसत्तर पुरुषांकरिता एक लकी ड्रॉ आयोजित करून कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर दर्शनाकरिता घेऊन जाणार आहेत. तरी या प्रसंगी वा प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक माजी सभागृह नेते संजयजी कोळी, तसेच प्रभाग क्रमांक तीनचे नगरसेवक राजाभाऊ पाटील यांच्या उपस्थित कार्यक्रमाचं आयोजन केलं. या प्रसंगी तरी गौतम कसबे, डी के मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे गौतम कसबे आणि धनगर समाज सुधारक मंडळाचे सर्व पदाधिकारी व आकाशगंगा नवरात्र महोत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि ह्या कार्यक्रमाला सर्व भवानीपेठमधील नागरिकांनी उत्पन्न प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्या नागरिकांचं मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो.
या प्रसंगी भाजपचे सक्रिय सदस्य तथा मुख्य आयोजक श्रीकांत कट्टीमनी मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होता.